वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. निफाड,जेजुरी नंतर महाराष्ट्रातील सर्वात मोठी यात्रा ओझर मिग नाशिक. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठी या पवित्र दिवशी ओझर व परिसरातील खंडोबा भक्तांनी मंदिरात मोठ्या उत्साहात दर्शन घेतले. खंडोबा उर्फ मल्हारी यांनी मणिमल्ल दैत्यांचा पराभव करून प्रजेचे रक्षण केले, या स्मरणार्थ दरवर्षी हा उत्सव साजरा केला जातो. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून सुरू झालेल्या खंडोबाच्या नवरात्रात ओझर परिसरातही घराघरात पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चा, घटस्थापना, नंदादीप प्रज्वलन, मल्हारी महात्म्याचा पाठ, एकभुक्त उपवास आदी विधी होत आहेत. सुवासिनी व ब्राह्मण भोजन तसेच वाघ्या मुरळींचा मान यांसारख्या परंपराही भक्तिभावाने पाळल्या जात आहेत. सत्वाचा मल्हारी म्हणून पंचक्रोशीत येथील खंडेरावाची ओळख आहे. यात्रेचे खास वैशिष्ट्य म्हणजे देवाचा मल्हार रथ ओढण्यासाठी येथे देवाचा अश्व स्वतः येत असतो. खंडोबाचे वाहन मानल्या जाणाऱ्या कुत्र्याला या दिवशी खाऊ घालण्याची प्रथा गावातही आवर्जून पाळली जाते. षष्टीच्या दिवशी कांदे वांगीच्या महानैवेद्यासह भरीत रोडगा अर्पण करून आरती आणि तळीभरण करून नवरात्राची सांगता केली जाते. ग्रामीण संस्कृतीत खोलवर रुजलेल्या या परंपरा आजही ओझर आणि आसपासच्या गावांमध्ये तितक्याच निष्ठेने पाळल्या जात असून स्थानिक समाज जीवनात खंडोबाविषयीची आस्था भक्कमपणे जाणवते. या परंपरांचा वारसा पुढील पिढ्यांसाठी मार्गदर्शक ठरेल यात शंका नाही. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी ज्योती आहेर, निफाड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.